बाबासाहेब आंबेडकरांचा, मराठवाडा मिलिंद संघाचा, मराठवाडा मिलिंद महिला संघाचा, मराठवाडा मिलिंद युवक संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मराठवाडा मिलिंद युवक संघाच्या रौप्य महोत्सव वर्षानिमित्त दरवर्षीप्रमाणे धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले. धम्म रॅलीचे स्वागत खडकी पोलीस स्टेशनचे दिलीप फुलपगारे साहेब, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रमेश पवळे, ॲडव्होकेट नंदलाल धिवार, विजय जाधव, सुंदरताई वहाळ यांच्या वतीने करण्यात आले. तसेच धम्म रॅलीमध्ये सहभागींना खीर वाटप करून त्यांचे स्वागत केले. धम्म क्रांती महोत्सव समिती कार्याध्यक्ष छोटी पिल्ले यांनी धम्मज्योतीस पुष्पहार अर्पण केला. भैरवनाथ उत्सव कमिटी अध्यक्ष शशीभाऊ पांडुळे, रिपब्लिकन स्वाभिमानी पक्ष अध्यक्ष जीवन घोंगडे, बोपोडी मातंग आघाडी अध्यक्ष अंकुश साठे, बुद्धभूषण समाज मंडळ अध्यक्ष शशिकांत भालेराव, वनवर्धिनी फाउंडेशन उपाध्यक्षा अंकिता ढोणे, वंचित बहुजन आघाडीचे वतीने अशोक गायकवाड यांनी रॅलीचे स्वागत केले. रॅलीचे आयोजन माजी अध्यक्ष विजय ढोणे, प्रीतम भालेराव, सागर साळुंके, महिला अध्यक्षा चारुशीला भालेराव, संघाचे अध्यक्ष उमेश गायकवाड, उपाध्यक्ष राहुल मांजरेकर, ज्येष्ठ मार्गदर्शक DB Kamble, Kondiba Kamble, Phulchand Kamble, उद्योजक विशाल कांबळे, संतोष कांबळे, विकास कांबळे, वैशाली मांजरेकर, शशिकला कांबळे, पत्रकार दत्ता सूर्यवंशी आणि सर्व सदस्य यावेळी सहभागी होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, मराठवाडा मिलिंद संघाचा, मराठवाडा मिलिंद महिला संघाचा, मराठवाडा मिलिंद युवक संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नांदण नांदण होत रमाच नांदण, नांदण नांदण होत रमाच नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
H K style.
नांदण नांदण होत रमाच नांदण, नांदण नांदण होत रमाच नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.
भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूल चांदण.